माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. धाव मनी पाव मनी धाव ईश्वरा, धाव मनी पाव मनी धाव ईश्वरा, येऊनी मला प्रसन्न होशी शिवशंकरा, येऊनी मला प्रसन्न होशी शिवशंकरा. धाव मनी पाव मनी धाव ईश्वरा, धाव मनी पाव मनी पाव ईश्वरा, येऊनी मला साह्य होशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य होशी शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेल आणिला, आरवणी बोरवणी बेल आणिला, देवा तुला बेल मी बेल अर्पिला, देवा तुला मी रे बेल अर्पिला. शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले, शंकराच्या पूजेसाठी लिंग स्थापिले रे देवा लिंग स्थापिले. धावमणी पावमणी पाव ईश्वरा, धावमणी पावमणी पाव ईश्वरा, येऊनी मला साह्य होशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य होशी शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेल टाकीला, आरवणी बोरवणी बेल आणिला, इथेच येऊनी साह्य होशी शिवशंकरा, येऊनी मला साह्य होशी शिवशंकरा, येऊनी मला प्रसन्न होशी शिवशंकरा. वाघाचे आसन गळा सर्पांच्या माळा, वाघाचे आसन गळा सर्पांच्या माळा, जटेतून गंगा वाहे वाहे झुळझुळा, जटेतून गंगा वाहेर वाहे झुळझुळा. धावमणी पावमणी धाव ईश्वरा, धावमणी पावमणी पाव ईश्वरा, येऊनी मला साह्य होसे शिवशंकरा, येऊनी मला साह्य होसे शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेल आणिला, आरवणी बोरवणी बेल टाकीला, तिथेच येऊन साह्य होशी शिवशंकरा, तिथेच येऊन साह्य होशी शिवशंकरा. धाववनी पाववनी पाव ईश्वरा, धावमनी पावमनी धाव ईश्वरा, येऊनी मला प्रसन्न होशी शिवशंकरा, येऊनी मला प्रसन्न होशी शिवशंकरा. पुढे चाले महादेव मागे मागे पार्वती, पुढे चाले महादेव मागे मागे पार्वती, नंदीवर बैसुनी जाते कैलासी, नंदीवर बैसुनी जाते कैलासी. धावमनी पावमनी धाव ईश्वरा, धावमनी पावमनी पाव ईश्वरा, येऊनी मला साह्य होसे शिवशंकरा, येऊनी मला प्रसन्न होसे शिवशंकरा. धावमनी पावमनी पाव ईश्वरा, येऊनी मला साह्य होसे शिवशंकरा. आरवणी बोरवणी बेल टाकेला, आरवणी बोरवणी बेल टाकेला, येऊनी मला साह्य होसे शिवशंकरा, येऊनी मला साह्य होसे शिवशंकरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.